हाय हॅलो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आमच्या लक्ष्म्याचं डेकोरेशन मी ह्या ह्या वर्षी असं केलं आहे डेकोरेशन बिना मखरचं. आमच्या इथं पण मखर आम्ही दरवर्षी करतो, पण या वर्षी ना, गेल्या वर्षी ना मोठा मखर करून आणला होता आणि ते आमच्या आहोनी लई मोठा करून आणला, तर त्याच्यामुळं आम्ही मोहन भैयाला देऊन टाकला. आता पुढच्या वर्षी ना मखर करायचा. ह्या वर्षी बिना मखरच्याच असं म्हणजे डेकोरेशन केलं आहे. तुम्हाला आवडतंय का नाही मला नक्की सांगा. आणि ही सगळी अशी भाजी ते सगळं ठेवलं आहे समोर. आमचा कासव बघा. आणि अशी सगळी सजावट मी केली आहे. तुम्हाला आवडते का नाही मला नक्की सांगा आणि माझं काही चुकलं असलं तर ते पण सांगा. असं हे समोर केलं आहे आणि इकडे इकडे ही समोया ठेवलेत अशा. आणि रांगोळी सध्या छोटीच काढली आहे. अशी हे पावलं, लक्ष्मी आली घरामध्ये, अशी वरी चढून बसली. आणि आमच्या इथं लक्ष्मी अशी असते बघा. अशी तांब्याला सगळं म्हणजे घालायचं. आपण जसं मोठ्या लक्ष्मीला तुम्ही करता तसं आम्ही करतो. कशी वाटली मला नक्की सांगा. ही आमची लक्ष्मी. उभ्या लक्ष्म्यासारखं ना सगळं आम्ही फराळीचं पण करतो, पण ह्या वर्षी डेकोरेशन असं केलं आहे. पुढच्या वर्षी नक्की मखर घेणार आहे. आणि कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं का नाही ते पण सांगा. नवीन असलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.